Gadchiroli मध्ये अन्नातून अठ्ठावीस जणांना विषबाधा झाली आहे. जेवणात विष टाकल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांकडून वर्तवला जातोय. दरम्यान पोलिसांकडून या प्रकरणी तपास सुरू आहे. Gadchiroli मध्ये अन्नातून अठ्ठावीस जणांना विषबाधा झाली आहे.
माहिती काढली असता ते रुग्ण कुठून आले, काय आले, त्याची जेव्हा माहिती काढली तर रोपिनगट्टा नावाचं जे गाव आहे पेंढरी बी सी अंतर्गत, तिथे अन्नातून विषबाधा झाल्याचं कळलं. आणि त्याच्यानंतर मग तिथले जे वैद्यकीय अधिकारी आहेत, तालुका आरोग्य अधिकारी आहेत, तसेच जिल्हा आरोग्य अधिकारी आहेत, त्यांना आम्ही संपर्क साधल्यानंतर असं कळलं की आणखीन अकरा रुग्ण आम जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठवणार आहे आणि त्यांची परिस्थिती कंडिशन विचारली असता कंडिशन त्यांची स्टेबल असल्याचे कळले. परंतु जे अकरा रुग्ण आल्यानंतर परत आपण त्यांना इमिडिएटली अटेंड केले आणि त्यांच्यावर ताबडतोब उपचार सुरू केले.
त्या बारसाच्या कार्यक्रमामध्ये मटणाचा आणि चिकनाचा व्यवस्था होती. त्या चिकनामध्ये कोणतरी विष भात टाकून दिले होते. सर्व लोकांनी जेवणाला बसले, जेवण केले. जेवण केल्यानंतर जेवण केल्यानंतर एक एक लोक चक्कर होऊन पडत होते. पडल्यानंतर लोकांना वाटायचं की असंच पडत आहेत, पण लोक तिकडे लक्ष देत नव्हते. परंतु अचानक सर्व लोक पडायला लागले, चक्कर हालायला लागले. त्यानंतर त्या गावातील लोकांना जाणीव आली. जाणीव आल्यानंतर म्हटलं की काहीतरी जेवणामध्ये टाकले असतील कोणीतरी, म्हणून तात्काळ त्यांना त्यांना जेवण करणाऱ्यांना सर्वांना थांबवले आणि जेवढे जेवले होते त्यांना तात्काळ पेंढरीच्या रुग्णालय आपला पोस्ट रुग्णालयाला आणले.
अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी ओम प्रकाश चुनारकर आपल्या सोबत जोडलेत. ओम प्रकाश, नेमकं या विषबाधेचं कारण काय?
अगदी सर जगदीश सर, हे फार मोठी घटना उघडकीस आलेली आहे. अतिशय दुर्गम भाग असलेल्या भागातील ही घटना आहे आणि त्या ठिकाणी नामकरणाचं कोई काही ठिकाणी बारशाचं बारसं म्हणतात, तर या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि धानोरा तालुक्यातील एकदम शेवटचं छत्तीसगड सीमेवर असलेलं झाडापापडा ग्रामपंचायत अंतर्गत रोपिनगट्टा येथील हे गाव आहे आणि या ठिकाणी सुरगुमुरा टेकाम यांच्या घरी हा कार्यक्रमाचा कार्यक्रम होता आणि या ठिकाणी आदिवासी बांधव हे कुठलाही जर कार्यक्रम असेल तर मांस मटणाचा वेळोवेळी उपयोग करतात आणि सर्व गावांना बोलवून आपल्या कार्यक्रमामध्ये करत असतात.
जी
मात्र कार्यक्रमामध्ये सुरुवातीला पंधरा वीस मिनिटातच जेवण जसं झालं साडेसहा सातच्या दरम्यान, तर पंधरा वीस मिनिटातच काही मुलांना आणि जे बालक असतील काही मोठ्यांना असतील अचानक उलट्या मळमळ होणे सुरू झालं. त्यानंतर सर दुसरी पंगत बसणार होती तेवढ्यातच मग लोकांनी एकदम गोंधळ उडाला आणि गोंधळ उडाल्याबरोबर लगेच ते अन्न जे आहे ते थांबवण्यात आलं आणि त्यानंतर ज्या जवळपास असलेल्या पेंढरी पेंढरी मदत प्राथमिक आरोग्य केंद्र आहे या ठिकाणी प्रथमोपचारासाठी दाखल करण्यात होतं.
जी
त्यामध्ये तिघांची प्रकृती एकदम गंभीर होती. मात्र सध्या आम्ही डॉक्टरशी आज चर्चा केली, सध्या प्रकृती स्थिर असली तरीही जेवणामध्ये जो आपण पक्षी वगैरे मारण्यासाठी जो विष विषाचा प्रयोग करतोय तो त्या विष प्रयोग केल्याचा अंदाज दर्शवलेला आहे.
ठीक आहे जी
आपण आपण या व्हिडिओमध्ये पण आपण दिलेला आहे की जी पॉकेटचा वापर केलेला आहे.
नक्कीच. तर विषप्रयोग झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला गेलाय. धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.